देखिए.
बाबू, चला तर मित्रांनो, आपण आज मौत के कुएं से यहाँ से जाने वाले हैं.
खतरों के खिलाड़ी.
ट्रिपल सीट या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी खूप रिक्स. रिक्स कशासाठी? तुम्हा सर्वांसाठी, तळं पाहण्यासाठी. इकडून घाई, इकडून नदी आहे आणि खूप डेंजर रस्ता ही बरं का. चलविणाऱ्यालाच माहीत राहते फक्त कसा रस्ता आहे ती. हो का, तुम्ही पाहू शकता, इथं कोणाची इथं गाडी स्लिप झाली आहे. अशा पद्धतीनं आम्ही आत्ताच बाहेर आलो आणि गाडी पडण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आम्ही गाडी पडू देणार नाही, कारण ड्रायव्हर पक्का आहे. फायनली असं वाटलं ले आता बाहेर आलो, पण काही सांगू शकत नाही अजून. अरे बाबा, हां. मित्रांनो, पाहू शकता, आता इथून डोंगर वाटा आहे आणि डोंगराच्या दिशेने आम्ही चालाव. खूपच डेंजर रस्ता आहे. चला, या ठिकाणी कुत्रे, शेळ्या, मेंढ्या. चला, जरा कल्ला काढा. चलो चलो. आमची माती, आमची माणसं. राम राम मामा. तर अशा पद्धतीने आम्ही डोंगराच्या दिशेने जात आहोत. हा डोंगराचा रस्ता म्हणजे आंब्याची बागी तुम्हाला मी दाखवणार आहे.
आंब्याची बाग.
मित्रांनो, कसं वाटलं बघा. ह्या दिवसात फिरायच्या दिवसामध्ये फिरावंच लागते. लोक पैशाच्या मागे पळाले. पैसा महत्त्वाचा आहे, पण तेवढाच जेवढा आयुष्यात जीवन जगण्यासाठी श्वास महत्त्वाचा आहे. चला. हा हा कसं वाटलं मित्रांनो रस्ता? मीच तो सुंदर असं व्हिडिओ बनणार होतो, परंतु कसं झालं, मी हात सोडल्यावर मग गाडी पळते, गाडी पडल्यावर मग व्हिडिओ अर्धाच राहते, मग ब्लॉग जात नाही. चला मित्रांनो, पुढे मोर पाहू शकता तुम्ही. अतिशय छान निसर्गरम्य वातावरण. तुम्हाला शहरामध्ये असं काही बघायला भेटत नसेल. हो हो या ठिकाणी खूप असं पाणी, खतरनाक रस्ता. अवघ्या थोड्याच वेळामध्ये आपण सुंदर असं तळ्याचा नजारा पाहण्यासाठी जाणार आहोत. माझ्यासोबत आहेत दत्ताजी गिरी तसेच कृष्णाजी गिरी, हे माझ्या सोबतीला आहेत. अवघ्या थोड्याच वेळामध्ये आम्ही तळ्याच्या दिशेने जात आहोत. रस्ता खूप खतरनाक आहे पावसामुळं, तरीही न डगमगता आम्ही जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते आता ओळखीचं होतं, पण राम राम करता आलं नाही मला, कारण मी व्हिडिओमध्ये मग्न होतो. तर मित्रांनो, रस्ता खूपच डेंजर आहे. रस्त्याला भेणारे आम्ही नाही. चला गाईज, आत्ताच आपण तळ्याच्या खूप जवळ आलेलो आहोत.
खूप खूप जवळ.
खूप जवळ. रस्ता असा डेंजर आहे, मी असं टन मने वळवीत आहे गाडी, कारण आपली गाडी म्हणजे साधी गाडी नाही, होंडाची शाईन गाडी आहे. हा.
फक्त पडू नये गाडी. चला. हो हो. तर या ठिकाणी अतिशय डेंजर असा रस्ता आलेला आहे.
देखो नजारा.
गाडी दुसऱ्या घेरवर घेतो, नाहीतर इकडून तळ्याच्या खालून घालतो गाडी. हा, इकडून साफ जाईल, पडलं तरी काय होत नाही. इकडे वरी दाखवा. हो का, ही तुम्ही जी पाहू शकता आपण तळ्याची पाळू आहे आणि तळ्याच्या पाळूच्या खाल्ल्या साईडनं आपण जात आहोत. आणि तुम्ही इकडे पाहू शकता मित्रांनो, ह्या साईडला खूप गाणं नाही, कारण वरल्या साईडला तळ आहे आणि तळ्याच्या आपण एकदम बुडाच्या साईडनं जात आहोत, जेणेकरून तळ्याच्या वरून गेल्यावर तळ भरलेला आहे. खूप असं मी तुम्हाला दाखवणारच आहे मित्रांनो. चला, या ठिकाणी नॅशनल हायवेनं आपली गाडी जात आहे. खूप दिवसांनी, म्हणजे बऱ्याच दिवसानंतर, जेव्हा मी लहान होतो का नाही तेव्हा चालू होतो ह्या रस्त्यानं. इथं काय तर डीपीचं वगैरे काम चालू आहे काही की, हरकत नाही. तुम्ही आता आलेला आहे तळ, पण रस्ता आहे का इथून तळ पाहण्यासाठी? आपल्याला जायला आहे का?